परवा शनिवारी एक आटपाडी तालुक्यालाच नव्हे पण संपूर्ण राज्याला हादरवणारी अशी घटना घडली. बाप नावाच्या का नात्याला काळीमा फासणारे या देशामध्ये अतिशय दुर्दैवी घटना अशी घडलेली आहे की एका बापानं, शिक्षकानं 12वीच्या मुलीला कमी मार्क मिळाले म्हणून तिला दांडक्यानं मारून तिचा खून केलेला आहे. त्याबद्दल मी आटपाडी तालुक्याचा रहिवासी या नात्यानं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सांगली या नात्याने मी त्या नराधम धोंडराम भोसले याचा जाहीर निषेध करतो आणि सर्व पालकांना ह्या निमित्ताने विनंती करू इच्छितो की किती दिवस आपण ह्या तुमच्या अहंकारापोटी, खोट्या अहंकारापोटी, तुमच्या इच्छा आकांक्षापोटी किती लोकांचा बळी देणार, किती विद्यार्थ्यांचा बळी देणार? कधी तर समजून घ्या मुलांना, मुलींना की तिला काय आवडतंय, तिला काय पाहिजे, तिची इच्छा कशामध्ये आहे, तिची आवड कशामध्ये आहे. तिला का नुसतं कागदी किडा बनवून एक रेसमध्ये घोडा लावते ती आणि त्यातून बोली करता आणि ती जर बोलीमध्ये ती नाही जिंकला तर त्या घोड्याला तुम्ही टाकून देता. अशा पद्धतीने तुम्ही जनावरात तुमच्यात बदल काय? त्या मुलीला समजून घ्या. जर आई वडील जर समजून घेत नसेल मुलीला, बाप जर समजून घेत नसेल की ते आपल्या मुलाला कशात आवड आहे, शिक्षणात आवड आहे, मराठीत आहे, खेळामध्ये आहे, मराठीत आहे, हिंदीमध्ये आहे, इंग्लिशमध्ये आहे, गणितमध्ये आहे, कुठल्या विषयात आवड आहे, त्याला खेळामध्ये आवड आहे, त्याला कलेमध्ये आवड आहे, त्याला पोहण्यात आवड आहे, कशामध्ये आवड? जर आईबापाला जर त्या मुलांची जर भाषा जर कळत नसेल तर त्या आईबापा नावाला कलंक आहे. आणि अशा बेदम तुम्ही जर मुलांच्या जर तुम्ही तुमचं जर मानगुटीवर तुम्ही बसत असाल आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे नाही झालं तर त्याला मारत असाल तर त्याला जन्मताच मेलेली बरी नाहीत का ते? कशाला जन्म दिला तुम्ही? कशाला तुमच्या इच्छा आकांक्षा पाळता तुम्ही? माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे, ह्या जे करते त्यापेक्षा मग सामान्य माणूस कुठे जाणार? शिपाई कोण होणार, कर्मचारी कोण होणार, क्लार्क कोण होणार? सगळ्यांनी अपेक्षा ठेवली माझा मुलगा क्लास 1 झाले पाहिजे, मुलगी क्लास 1 झाली पाहिजे, पण तिची कॅपॅसिटी तपासा ना, तिची बुद्धिमत्ते चाचणी घ्या ना, त्याला कशात आवड आहे ते.
तिच्यावर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बोजा ठेवलाय तुम्ही, इतक्या मोठ्यामध्ये तुम्ही त्याचा तुमच्या अहंकारापोटी तिला इतक्या मोठ्या जबरदस्ती तिच्यावर आघात करताय. ही पालकांनी माझी विनंती आहे की आपल्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आपल्या मुलांना सांभाळून समजून घ्या. कधीतरी त्यांचे मित्र बना, कधीतरी त्यांच्यावर प्रेम करा, कधीतरी त्याला म्हणा आता बास झाला अभ्यास, चला आता खेळायला जाऊया, चल पिकनिकला जाऊया, एखाद्या दिवशी रविवारी चला गेट टुगेदर करूया, असे मुलांना म्हणा. तरच आपलं नातं मुलाचं, बापाचं, आईचं नातं तयार होईल, चांगल्या पद्धतीने होईल. ह्या घटनेचा तीव्र स्वरूपाचा निषेध करावा असा थोडाच आहे. आणि मी आत्ताच या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे माननीय पोलीस स्टेशनला, माननीय तहसीलदारला, अशा ह्या नराधम नालायक धोंडराम भोसले याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. जोपर्यंत ह्याला फाशी शिक्षा होत नाही तोपर्यंत इतर पालक जागे होणार नाही ते आणि आपापल्या मुलांना चांगला सांभाळ करणार नाही ते. त्याच्यासाठी ह्या शासनाला माझी विनंती आहे की ह्याला फास्टॅगमध्ये हाय केस चालवून त्याला फाशी देण्यात यावी, एवढीच रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि आटपाडी तालुक्याच्या नागरिकाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो. जय भीम.